बालमित्रांनो, आता तुमच्या या गणिताच्या पुस्तकामध्ये तुम्ही तर पाहतच आलात बरं का, हे फुगेवाला आहे. पण ह्या फुगेवाल्याजवळ सगळे मिळून किती फुगे आहेत हे विचार करायलात का तुम्ही? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. आता आठ पैकी एक फुगा त्यानं जर याला दिला तर त्याच्याकडं किती उरतील? कमी उरतील का जास्त? आठ मधून एक इकडं गेला म्हणजे कमी झाले, आणि कमी झाले म्हणजेच आपण नेमकं काय केलं? आठ मधून एक काढलं म्हणजे काय केलं आपण? एकदम बरोबर आहे, वजाबाकी. तर आज आपल्याला तेच शिकायचं आहे बालमित्रांनो. चला वजाबाकी शिकू. पेज नंबर बत्तीस काय आहे पहा बरं, याच्यामध्ये खूप छान असा हे प्रकरण आहे बरं का. यश नावाचा हा मुलगा आहे, त्याच्याकडे तीन जांभळं होती. आता यशकडं किती जांभळं होती? तीन जांभळं होती. दोन जांभळे त्याने रमाला दिली. ह्याच्यातले दोन जांभळं उचलले आणि दोन जांभळं कुणाला दिले त्यानं? रमाला दिले. आता त्याच्याकडे किती जांभळे उरतील मग? तीन पैकी दोन त्याला दिले रमाला त्यानं, तर किती उरतील बघा, एक दोन तीन होते आणि आता ह्या तीन मधून दोन त्यानं काय केले? कट केले बघा, एक दोन म्हणजेच वजा, तीन मधून दोन वजा म्हणजेच काय? कमी झाले, नाहीसे झाले. उरलं किती रे मग? एक. एक जांभूळ उरलं. ह्यालाच म्हणतेत वजाबाकी. पहा पुढं अजून एक चित्र काय दिलंय. आता इथं बघा चित्रात काय दिलंय, इथं बेडूकराव बसलेत नदीच्या तलावाच्या कडेला. एक दोन तीन चार आणि एक बेडूक पाण्यात उडी मारली. म्हणजे आता काय आहे बघा, आता आता हे चित्रवरचं तुम्ही बघितलात ना, नदी काठावर पाच बेडूक एकूण बसले होते. एक दोन तीन चार पाच बसले होते. एका बेडकाने पाण्यात टुनकन उडी मारली. आता एक जे होता त्यानं टुनकन उडी मारली. आता या काठावर किती बेडूक उरले ते मोजा. म्हणजे आधी टोटल होते पाच, त्याच्यातून एक गेलं म्हणजे वजा एक. अशी आडवी जी रेष असते त्याला म्हणायचं वजाबाकीचं चिन्ह, म्हणजे वजा म्हणायचं. पाच मधून एक गेला, ह्या पाच मधून एक गेला, उरले किती? एक दोन तीन चार. म्हणून याचं उत्तर आलं कंसात या चौकटीत लिहायचं चार. समजलं?
अरे च्या, इथं काय काय दिले बघा बरं. ही आपल्या मित्रमैत्रिणींनी काढलेले चित्र आहेत म्हणा बरं का. हे इथं अंड्याचं, हे इथं नगूर चोकचं, इथं बॉल मारला त्याला, इथं फुग्याचं, हे मी तुमच्या मित्रमैत्रिणी काढलेले चित्र आहेत. हा, त्यांची तू गोष्ट तयार करून सांग. तू सुद्धा अशी चित्र काढून तुझ्या मित्रमैत्रिणींना गोष्ट तयार करून सांगशील का? आई आता तुम्हीच सांगा. हे चित्र बघा आणि चित्र बघून तुम्ही सांगा बरं, आता ह्या चित्रामधून तुम्हाला काय समजतंय मला सांगा. टोटल अंडे किती होती?
चार,
एकदम बरोबर आहे, हा चार होती. त्याच्यापैकी फुटली किती?
एक,
राईट, म्हणजे वजाबाकी झाली ना. चार मधून एक फुटलं, उरले किती?
तीन,
एकदम बरोबर आहे, म्हणून चार मधून एक गेलं, तीन उरलं वजाबाकी. आता हे नगूर चोक आहे, हा. ह्याच्यावर ह्या छोट्या छोट्या अशा दगड एकमेकावर ठेवले होते. एकूण किती ठेवले होते?
सात,
राईट. आणि मग त्या नगूर चोकला बॉल येऊन आदळला आणि त्या सात पैकी किती खाली पडले?
चार,
मग सात मधून चार गेले, उरले किती?
तीन.
एकदम बरोबर आहे. आता हे फुगे, आता बघा इतके फुगे होते ह्याच्या हातात. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तेरा फुग्यापैकी काही काढून घेतले, काही खर्च केले, काही खाल्ले, काही कमी झाले, काही दिले, वजा केले, उडून गेले, उरले, काही मित्राला दिले. हे सगळे असे शब्द आहेत. हे शब्दाचा अर्थ काय आहे? काय अर्थ असेल ह्या सगळ्यांचा?
सगळ्या फुग्यांमधून ते बाकीचे फुगे गेले याचा अर्थ वजाबाकी आहे.
हा <laughs> बघा, कमी झाले म्हणजे वजाबाकी, खर्च केले म्हणजे वजाबाकी, खाल्ले म्हणजे वजाबाकी, दिले म्हणजे वजाबाकी, काढून घेतले म्हणजे वजाबाकी, उडून गेले म्हणजे वजाबाकी, उरले म्हणजे वजाबाकी करून उरले. समजलं? हे सगळे शब्द वजाबाकीशी निगडीत आहेत. म्हणजेच काय मुलांनो, एका संख्येतून दुसरी संख्या कमी करण्यासाठी म्हणजेच वजाबाकी करण्यासाठी आडवी रेष म्हणजे वजा हे चिन्ह वापरतात. ते वजा असे वाचतात. समजलं एवढं?
हो.
पहा पुढं. हा, हे आता मात्र तुम्हीच करा बरं, वाचा बरं.
प्रश्न, चित्र बघ आणि चौकटी पूर्ण कर.
इथे
किती हसरे चेहरे दिलेत सुरुवातीला?
तीन,
आणि त्या तीन मधून किती हसरे चेहरे वजा केले, कटले?
एक.
मग तीन मधून एक गेलं म्हणजे काय?
तीन मधून एक गेलं म्हणजे दोन.
म्हणजे कोणती क्रिया, गुणाकार, भागाकार का बेरीज?
वजाबाकी.
<laughs> राईट. मग ठेवा तीन वर पेन. तीन कुठे आहेत? तीन. हे चित्र, त्याच्या खाली तीन संख्या दिसली का? हा, तीन मधून एक, वजाचं चिन्ह कुठे आहे?
हा, इथे
हा, तीन मधून वजा एक केलं, उरले किती?
दोन.
राईट. चला आता पुढचं सांगा.
इथे चांदण्या चार आहेत आणि त्याच्यातून दोन वजा केल्या, इथे दोन उरले, म्हणजे चार मधून दोन गेले, दोन उरले.
हा,
ही क्रिया वजाबाकीची आहे.
करेक्ट, शाबास. चला पुढचं.
एक, दोन, तीन, चार, पाच. हे तर चार त्रिकोण आहेत, पाच त्रिकोण आहेत.
हम्म. <laughs> हा, पुढं.
पाच त्रिकोणामधून दोन त्रिकोण गेले, तीन उरले, म्हणजेच की ही वजाबाकीची क्रिया झाली. म्हणजे पाच मधून दोन गेले, तीन उरले. पुढचा प्रश्न, एक, दोन, तीन.
मग खाली चौकटीत काय लिहावं लागल?
इथे तीन,
हा, पुढं.
तीन मधून दोन गेले, एक उरला, म्हणजे चौकटीत एक ऱ्याव एक लिहावं लागल, दोन लिहावं लागल.
हा, <laughs> जेवढे कटले ते लिहायचं. म्हणजे किती मधून किती गेले मग?
तीन मधून दोन गेले, उरला एक, म्हणजे ह्या चौकटीत एक लिहायचं.
अरे वाह, खूप छान. मग अशाच पद्धतीने आता तुम्ही छान आता तोंडी सांगितलं, आता पुस्तकात सगळं छान गृहपाठ करा आणि अभ्यास करा. समजलं ना सगळं?
हो,
मग हे काय शिकलोत आपण?
आपण शिकलोत वजाबाकीची क्रिया.
ओके, thank you मुलं.